नाही, ह्या खऱ्या जोड्या आहेत ॲक्चुअली, ह्या वेगळ्या नाही आहेत.
हां.
आपल्याला सिनेमांनी ना खूप खोट्या जोड्या दिल्या. पेक्षा हा शब्द जेव्हा येतो ना, तेव्हा ह्या अशा विलग जोड्या आहेत. सिनेमाने आपल्याला हिरोइझम दिला आहे, वास्तव हे असंच आहे.
तर ही पार्टनरची गोष्ट जास्त आहे त्या दोघांची.
हं.
रायटिंगचं काम टोटली मी जरी करत असतो ना, तरी इनपुट सगळे त्याच्यामध्ये मिळत असतात.
नटाची ही जी फेज असते ना, ही कलाकृतीला खूप पोषक आहे.
हं.
ज्या दिवशी नटाला कळायला लागतं की आपल्याला उत्तम येतंय, तिथनं नटाची म्हणजे ती होडी भरकटायला लागते.
बरं.
ॲक्टर्सचं वैशिष्ट्य काय असतं, त्याला मिळालेल्या भूमिकेला न्याय देणं. आमच्या काळात तर ते फक्त हुरहुर असायची, म्हणजे एक्सप्लेन करणंच नव्हतं.
हां.
एक मुलगी मला आवडते, इथंच 4 वर्ष संपायची.
हं. हां.
त्यामुळे ना असं डिक्लेअर प्रेम कधीच झालं नाही कोणाशी.
बरं.
पण आहे ना सूचक असायचं. म्हणजे तिने त्या काळात मोबाईल असते तर एका मिनिटात तू मला आवडतेस आणि तिने मी तुझ्याकडे त्या नजरेने पाहिलं नाही, असे 2 मेसेजेस होऊन मोकळं होऊन गेलं असतं.
<laughs> मोकळं झालं.
आमच्या दोघांच्या आवडीनंतर एकमेकांना एवढ्या पूरक ठरल्या ना की मी लिहितोय आणि हा दिग्दर्शन करतोय, म्हणून ते एकत्र काम करणं खूप झालं.
हं, हं, हं.
आणि
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 1 मे पासून गुलकंद हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या गुलकंदासारखी गोडगोड माणसं, दिग्दर्शक आणि लेखक माझ्याबरोबर आहेत. नमस्कार सर आणि खूप स्वागत आहे अल्ट्रामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
आणि खरंच खरंच गोड गोष्ट घेऊन येत आहे. ट्रेलर फार कमाल आहे.
वा वा. <chuckles>
पण या जोड्यांबद्दल कारण सगळे जशी आलं पोस्टर आलं तेव्हाच अरे काय या कशा जोड्या, हे कसं, तर या वेगळ्या जोड्या मला तुमच्याकडनंच ऐकायचं की ही प्रोसेस कशी होती.
नाही, ह्या खऱ्या जोड्या आहेत ॲक्चुअली, ह्या वेगळ्या नाही आहेत.
हां.
आपल्याला सिनेमांनी ना खूप खोट्या जोड्या दिल्या.
हां.
म्हणजे वास्तवात आता तूही तुझ्या आजूबाजूला बघत असशील, जी कुटुंब आहेत ना ती ती बऱ्याचदा अनुरूप असतातच असं नाही ना.
हं, हं, हं.
म्हणजे आपण नेहमीच दिसायला म्हणतो बाह्यांगाने, अंतरंगाने अनुरूप असल्याशिवाय तो दीर्घकाळ टिकतच नाही.
दिसायला. हां, हां. हं.
पण नॉर्मलीच असं म्हणतात ना की अरे हा सुंदर आहे, त्याची बायको थोडी त्याच्यापेक्षा तेवढी नाही असं, तो बायकोपेक्षा सुंदर आहे.
हं, हं, हं.
पेक्षा हा शब्द जेव्हा येतो ना, तेव्हा ह्या अशा विलग जोड्या येतात की हिच्यापेक्षा हिचा नवरा सुंदर आहे, ह्याच्यापेक्षा हिची बायको सुंदर आहे.
हं, हं.
आणि संसार असाच होतो, दोन्ही सुंदर असलेले प्रमाण खूप कमी आहे.
हं, हं.
त्यामुळे एकूण जगात अशाच पद्धतीच्या जोड्या आहेत.
हं.
त्यामुळे जेव्हा आपण सामान्यांचं जीवन दाखवायचं आहे एका मध्यम वर्गीय माणसाचं, तेव्हा ह्या जोड्या अशाच असणार आहेत.
हं.
त्यामुळे मला तरी वाटतं की सिनेमाने आपल्याला हिरोइझम दिला आहे, वास्तव हे असंच आहे.
हे वास्तव आहे.
हे वास्तव आहे. म्हणजे स्वप्नातली राजकुमारी वेगळी, संसारातली राजकन्या वेगळी असते.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, कथानकाची एक गरज असते ना, ती कथानकाची गरजच ही आहे की एका सुंदर बायकोच्या सामान्य नवऱ्याची असुरक्षितता किंवा त्याचे कॉम्प्लेक्सेस आणि एका रुबाबदार नवऱ्याच्या आघळपघळ थोडी सामान्य असणाऱ्या बायकोचे कॉम्प्लेक्सेस आणि त्यातनं निर्माण होणारे संशय आणि त्यातनं पुढे होणारी त्या संसारात जे काही आलेलं छोटंसं चहाच्या पेल्यातलं वादळ म्हणतो तसं, आणि त्यातनं नंतर त्या संसाराने स्थिर होऊन दीर्घकाळ जगण्यासाठीची एक बळ मिळवणं किंवा एक त्यांना मंत्र सापडणं, अशा पद्धतीची ती गोष्ट आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्या जोड्या खूप अप्रोप्रिएट आहेत, चपखल बसत आहेत त्या कॅरेक्टर्सना, त्यामुळे ते आहेत.
हं, हं, हं. सर, लेखक म्हणून मला सांगा, ह्याची सुरुवात आधी कशी झाली, हा विषय आणि एकूणच गुलकंद कसा आहे तुमच्यासाठी?
लेखक म्हणून सांगायचं तर ह्याची सुरुवात खूप वर्षांपूर्वी ही गोष्ट डोक्यात आली होती. म्हणजे गोष्ट म्हणायचं तर एक साधी घटना एक छोटीशी घडली होती, ज्या घटनेतून वाटलं की अरे याच्यावर काहीतरी घडू शकेल.
हं, हं.
की एक आपल्या आयुष्यात पूर्वी एक जण येणार होता, तो त्यावेळी येऊ शकला नाही आणि नेमकं काही वर्षांनंतर 20-25 वर्षांनंतर आपल्या घरात पुन्हा काही एक कार्य घडत असताना तो पुन्हा आपल्या समोर येणार.
हं. हं. करेक्ट. हं, हं.
ही एक थोडी ड्रॅमॅटिक गोष्ट वाटली मला की हे नाट्यमय आहे की ज्याच्याबरोबर माझं एकेकाळी लग्न झालं असतं किंवा आमचं दोघांचं जमलं असतं ते त्यावेळी काही कारणांनी नाही झालं, पण आता 20 एक वर्षांनंतर पुन्हा माझ्या मुलाचं लग्न आहे आणि त्यावेळी तीच व्यक्ती समोर येणं अपोजिट फॅमिलीमधून, तर ही घटना मला खूप ड्रॅमॅटिक वाटली आणि आजच्या काळात ही घटना दिसायला लागली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यावेळी मग आजचा काळ, आजचे मोबाईल्स, आज ज्या पद्धतीचं आपलं आयुष्य ज्या गोष्टींनी वेढलं गेलंय, ह्या सगळ्यात ही गोष्ट घडली तर काय गोंधळ होईल.
हं, हं. हं, हं.
आणि मुख्य म्हणजे मला चित्रपट दिसायला लागला तो त्या दोघांचा दिसत होता, पण त्याही पेक्षा मला त्या दोघांच्या पार्टनरचा जास्त दिसायला लागला की यांच्या आयुष्यात मला कोणीतरी जुना मित्र भेटणं किंवा मैत्रीण भेटणं हे तर ठीक आहे, आमची गोष्ट तर खूपदा सांगितली जाते अशा अशा पद्धतीच्या पात्रांची, पण ह्यांच्या पार्टनर्सचं काय घडतं, त्यांच्या जीवनात काय होतं, त्यांच्या जीवनात काय उथलपुथल होते, त्यांच्या जीवनात केवढे गोंधळ होतात, तर ही पार्टनरची गोष्ट जास्त आहे त्या दोघांची.
अच्छा. हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
आणि मग ही पार्टनर्स कोण असतील जे या सगळ्या दोघांमुळे भांबावले गेले, थोडे गोंधळले, त्यांच्यात सगळा एक थोडा संशय कल्लोळ प्रकाराचा सगळा जो ड्रामा होतोय, तर हे पार्टनर कोण, तर हे गोंधळलेले पार्टनर म्हणून आम्हाला समीर आणि ईशा दिसायला लागले आणि ही कपल म्हणून प्रसाद आणि सई दिसायला लागले.
हं, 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 हं. हं, हं.
आणि त्यातून मग म्हणजे ही गोष्ट होती त्यावेळी हे कास्टिंग नव्हतं, पण ज्यावेळी याचं चित्रपट करायचं ठरलं त्यावेळी आपोआपच हे कास्टिंग आमच्या डोळ्यासमोर आलं.
हं, हं.
आणि
आणि ती चारही माणसं डोळ्यासमोर होतीच ना
हा ती
हो, आम्ही
तुमच्या लिहिल्यानंतर आता.
लिहितानाही आमच्या डोळ्यासमोर होती ती.
ॲक्सेसिबल पण होते.
<laughs> पण मला सांगा सर, की गुलकंदची प्रोसेस, कारण लेखक दिग्दर्शक जेव्हा एकत्र काम करतायत एवढी वर्ष मित्र म्हणून, आणि या चित्रपटासाठी किती वेळा स्क्रिप्टवर काम केलं, किती वेळा एकमेकांचे व्ह्यूज एक्सचेंज करावे लागले?
नाही, त्यावर लेखन सुरू असताना काम सुरूच असतं. म्हणजे काही लिहिलेले पहिला ड्राफ्ट मी वाचतो, मग वाचल्यावर आमचं डिस्कशन होतं की अरे नाही हे नको, आपण याच्यात करू.
हं.
आणि तसे चेंजेस होत जातात काही स्क्रिप्टमध्ये.
हं. हं, हं, हं.
प्रत्येक ड्राफ्टच्या वेळी बदल होत जातात. प्रत्येक वेळी दिग्दर्शकाच्या सूचना येतात, दिग्दर्शकानुसार येतात. बरं, सचिन काही डायलॉग्स पण सुचवत असतो की रायटिंगचं काम टोटली मी जरी करत असतो ना तरी इनपुट सगळे त्याच्यामध्ये मिळत असतात.
हं, हं.
आणि हे काम अगदी शेवटपर्यंत चालू असतं. म्हणजे ह्यातलं लग्नाचं सिक्वेन्स सुरू असताना मी तिथे काही डायलॉग लिहून याला लिहून दिले, कारण तिथे काहीतरी बदल होत असतात, किंवा हा तिथे काही डायलॉग भरत असतो, किंवा अचानक आम्हाला आलेल्या काही अडचणी होत्या शूटिंग दरम्यान की वनिता खरात काही कारणाने एक दिवस येऊ शकली नाही, तिच्या घरात खूप एक मोठा असा प्रसंग घडला की तिला येणंच शक्य नव्हतं, त्यामुळं अचानक शेड्यूल हललं.
हां, हां. हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं.
काही लोकेशन बदलले.
मग लोकेशन बदलले, मग सीन बदलले, मग म्हणजे ना कायम ते लेखन आणि हे सुरूच असतं.
खरं.
तो प्रोसेस शेवटपर्यंत, ती जोपर्यंत चित्रीकरण होत नाही तोपर्यंत लेखन आणि दिग्दर्शक एकमेकांशी बोलून त्यातले बदल करणं सुरूच असतं आणि मी तिथे असतोच, त्यामुळे घडतं.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे खूप पूर्वी हिंदी सिनेमांमध्ये ना दिवाणजी नावाचा रायटर असायचा, त्याला दिवाणजीच म्हणायचे, की ओरिजिनल लेखकानं लिहून दिल्यानंतर हा एक लेखक तिथे असायचा की जो सिनेमाचा लेखक नसायचा पण तो दिग्दर्शकाला हवं ते लिहून द्यायचा तिथे.
हां. हं, हं. <laughs>
आता आमच्या इथं असं होत नाही, कारण मी स्वतःच दिवाणजी तिथे असतो.
स्वतः लेखक. <laughs>
ही प्रोसेस शेवटपर्यंत सुरू असते.
सर्व. सर, आयत्या वेळी किती लिहून घेतलं तिथे तिथल्या तिथे, की आता आता हे चेंज कर, हे हे वेगळं हवंय किंवा असं?
नाही, असं खूप आम्ही आधी स्क्रिप्ट चांगलं तयार केलं होतं.
हं.
त्या परिस्थितीनुरूप थोडंफार बदल होतात. खूपदा नाही झालं असं, ते अगदी चेंजेस आहे.
पण डिरेक्टर म्हणून किती डिमांड होत्या सरांच्या?
नाही, आम्ही एकत्रच काम करतो ॲक्चुअली. त्यात डिरेक्टरपेक्षा ना आम्ही जेव्हा स्क्रिप्टवर काम करतो तेव्हा डिरेक्टरपेक्षा पण ते कसं दिसेल याच्यावरच जास्त काम करत असतो.
हं. जास्त, हां. हं.
कारण ते तांत्रिक दिग्दर्शन हा भाग वेगळा आहे आणि कंटेंट मध्ये असणं वेगळं आहे.
हं.
कारण ते त्याने लिहिल्यानंतर ना ते दिसत असताना जर काही वाटलं किंवा पुन्हा त्याबरोबर निर्माता पण असतो आपण.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे निर्मिती सुद्धा काही गोष्टी बदलायला लावते.
हं, हं.
म्हणजे अगदीच त्या सीनची काय म्हणता येईल त्याला, प्रॅक्टिकली ते पॉसिबल नाही आहे किंवा ते शेड्यूल वाईज ते इतकं खर्चिक
हं, हं.
हा, आणि काय होतं ना, म्हणजे ह्या चित्रपट काय असतं, अचानक जो बंगला मिळतो
आहे.
हं.
तो मला पूर्ण माहिती नसतो, जरी मी आधी व्हिडिओ बघून लिहिलेला असला ना,
हां, तर त्यात
हां, हां.
मग तिथे झोपाळा दिसतो. झोपाळा दिसल्यावर जे सुचतं ना ते याला सुचलेलं असतं तिथे, मग
करेक्ट.
मग ते इम्प्रोव्हाइज होतं ते.
हा ते तिथे इम्प्रोव्हाइज करतो.
इम्प्रोव्हाइज. हां.
तिथे काहीतरी एक रचना दिसते खोलीची, तर त्यानुसार ज्या गोष्टी घडत जातात ना,
हं, हं.
ते इम्प्रोव्हाइज होतं.
आणि मग यालाही काही याला तर वाक्य सुचतच असतात, त्यामुळे तोही त्याच्यामध्ये काही गोष्टी टाकत असतो.
आणि आमच्यात खूपदा ना असं नाही होत.
त्यामुळे ती एक ना
एक तर आम्ही ना खूप एकमार्गी विचार करतो खूप वर्ष.
हं.
त्यामुळे सचिन जे लिहितो ना ते मला माहिती आहे किंवा माझ्या विनोदाची पद्धत आणि त्याच्या विनोदाची पद्धत एकमार्गीच आहे.
बरं.
आम्ही सारखाच विनोद करतो.
हं. हं, हं.
इतके जेल आहोत म्हणजे त्या दृष्टीने. त्यामुळे ना काही छोट्या गोष्टींना काही प्रत्येक वेळी तू आता पटकन मला कागदावर लिहून दे असं होत नाही. तो तिथंच असतो.
हं. बरोबर.
मग आता जसं ते गॅलरी आहे, तिथं बोलता बोलता त्याने लिहिलेली जी वाक्य आहेत की अमुक अमुक आहे आणि त्यात मला असं वाटलं की त्याला नॅचरल वाटावं म्हणून एक ब्रेक द्यावा, तर ती बोलता बोलता अहो अमुक अमुक होतो, अय्या गुलाब छान आहे हो, तर तो तिथं गुलाब असल्यामुळे सुचलेलं वाक्य आहे ते.
हं. हं, हं. करेक्ट. हां.
ते लेखक लिहूच शकत नाही, त्याला माहितीच नाही तिथं काय प्रेमाचं.
हं. काय?
ते करता करता ती अय्या गुलाब छान आहे, असं असं असतं.
हं, हं.
जे बायकांना सवय असते ना की ते एका थॉटमधनं पटकन जाऊन अय्या कितीला आणलं हे असं म्हणून परत जातात.
हं, हं.
तर ते जे त्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी त्या इम्प्रोव्हाइज होतात की त्या तिथल्या इथं वाक्य घातल्या जातात.
हां, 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 हां. बरं.
किंवा जे आता समीरचा एक सिक्वेन्स जो तिथे दिसतो, ते जे इनॅक्टमेंटचे विनोद असतात ते प्रत्येक गोष्ट काही ना लेखक लिहू शकत ना दिग्दर्शक प्रत्येक वेळ रचू शकत.
हं, हं, हं. तेच. बरं.
कारण नटसुद्धा एक बॉडी जेव्हा आपल्याला देतात तेव्हा त्याच्याबरोबर त्या काही गोष्टी ॲड होतात ना.
हं, हं.
काही वाक्यसुद्धा त्यांच्याकडनं पण येतात, काही यानेच लिहिलेल्या थोड्या बदलल्या जातात.
हं.
हे ना सगळं त्या जॉग्रफी बरोबर होतं.
सगळ्या प्रोसेसमध्ये ना खूप लोक काम म्हणजे
हो, सर. हं.
खूप काम.
अगदी म्हणजे आता याच्यात आधीच्या लेखनात आमच्या समीर हा बॉस असतो आणि त्याचे एम्प्लॉय असतात.
बरं. हं.
पण पार्थेशने आम्हाला अचानक एक दिवस म्हणाला की अरे समीर हा कुणाच्या खाली असेल तर मजा येते.
अजून त्याचं
आणि त्यावेळी सेम माझ्याही डोक्यात तेच चाललं होतं आणि म्हटलं अरे होय, हे मी विचार करत होतो. आणि मग आम्ही तर ह्या गोष्टींना आता तो तर असिस्टंट होता पण तोही काही गोष्टी
आम्ही घरी
बरं.
सुचवत असतो.
बऱ्याचदा बसायचो तो ऐकत असतो.
किंवा मग हॉटेलच्या जागी आपण पब करूया,
हं.
पब करूया.
मग चेजिंग सिक्वेन्समध्ये आपण ह्या ह्या गोष्टी करूया. ह्या गोष्टी ना सगळ्या कलेक्टिव्ह याच्यात
हं.
आणि काय ना काय दिसतं त्याबरोबर, कारण आम्ही
येतात.
बरं.
पूर्वीच्या ड्राफ्टमध्ये आमच्या हॉटेल होतं, त्यामुळे आताचं जनरेशन काय म्हणून ते मला असं वाटलं होतं की पबचं काय केलं तर
हं.
पब आपण करूया.
<unintelligible> हं.
त्यात अजून जरा मजा येईल का.
शेवटी घडणारा बेसिक ड्रामा तोच आहे, पण
त्याची रचना पुन्हा त्याच आहेत,
हं.
त्याचे लोकेशन्स बदलतात.
लोकेशन वाईज त्याचं बदल. मग त्याने काही वाक्य लिहिली तिथे, टकीलाची वाक्य आहेत ज्याच्यातनं फोन तयार होतो.
हं.
ते प्रिमाइस बदलला की लेखकाला त्याची गमती सुचतात.
हं, हं.
किंवा एक सिक्वेन्स होता आमचा.
आता यांना काही सिच्युएशन आता म्हणजे ते रिव्हील करणं आता योग्य नाहीये, पण <laughs> अशा काही गोष्टी आहेत ज्या कदाचित सिनेमा नंतर आपण बोललो तर मी सांगेन की हे कसं आलं आणि हे कसं आलं ते.
हां, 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 हां. <laughs> आपण पुन्हा एकदा नक्की बोलूया एक वेळेनंतर.
कारण मला ईशाबद्दल विचारायचा आहे दोघांनाही प्रश्न, कारण हे तिघही अनेक वर्ष काम करतायत, पण ईशा आता जुनी झाली, 3 वर्ष झाली तिला हास्यजत्रेत, तरीही बाकीच्यांच्या मनाने हास्यजत्रेत का असे ना नवीन आहे. तिच्यावर एवढा मोठा विश्वास दाखवलात तुम्ही. तिचा पहिला चित्रपट आहे आणि तिचं ऍज अ लीड म्हणून ईशासाठी काय काय सांगाल? कारण
नाही, ईशाच्या काम करण्यात ना खूप सहजता आहे.
हम्म
म्हणजे ईशाचं एक वैशिष्ट्य असं आहे की ती जो काही विनोद हास्यजत्रेच्या मंचावर पण करते ना, तो खूप ऑनेस्टली करते.
हम्म हम्म
मग ती सिच्युएशनला इतकी इतकी समरसून सादर करते. आता काल एक स्किट बसवलं होतं ना, तर <laughs> तिने ती आवरले जात नव्हतं तिच्याकडनं, पाडलं तिने त्याला. मग तिला आम्ही काल ते त्याच्यात ना आपण केलेलं, तर त्याच्यात तिला ते तिला भान राहत नाही, इतकी ती ऑनेस्टली करते.
हम्म हम्म हम्म
नंतर ती म्हणली, सर मी घुसले त्याच्या. म्हणून नको घुसत जाऊ, थोडंसं बाहेर राहून पण अभिनय केला पाहिजे.
केला. हा.
ती ना इतकी त्या कॅरेक्टरमध्ये जाते आणि कुठेही बनचुकेपणा नाही आहे.
हम्म हम्म
नटाची ही जी फेज असते ना, ही कलाकृतीला खूप पोषक आहे.
हम्म हम्म
ज्या दिवशी नटाला कळायला लागतं की आपल्याला उत्तम येतंय, तिथनं नटाची म्हणजे ती होडी भरकटायला लागते.
बरोबर. हम्म
मग ते नटावर डिपेंड आहे की त्याने ते शीड किती ताब्यात ठेवायचं. ईशा ना त्या फेजच्या अजून आत आहे, त्यामुळे ते आज तिचं बेस्ट डिलिव्हर करते.
हम्म हम्म बरोबर.
ती अत्यंत हुशार नटी आहे, तिचं ग्रास्पिंग खूप छान आहे.
हम्म
आणि मिडल क्लास बाईचा जो भाबडेपणा आहे, जो निरागसता आहे ना, तर तिच्या एकूण पर्सनॅलिटीतच आहे.
हम्म हम्म
इतकी गोड दिसते ना तिथे आणि इतकी खरी वाटते, इतकी मनापासून करते ईशा.
हम्म हम्म हम्म
फार वेगळं समीकरण आहे. म्हणजे तिला इतकं ब्राईट फ्युचर आहे त्या मुलीला, फारच ब्राईट फ्युचर.
हम्म.
फक्त मी म्हणतो तसं की नटाला एकदा कळलं की आपण आता झालं, नंतर जर ते होडी भरकटली मग काही खरं नसतं नटांचं.
हा. हम्म हम्म. पण मला वाटतं की तिची, हा, आणि तुम्ही दोघं तिच्या मागे एवढे आहात त्यामुळे.
पण ती सांभाळेल, ती हुशार आहे. नाही नाही, एक तर आहेच. आता समीर पण आहे की त्याला आता एवढं आहे, पण त्याला कळतं, ते भान आहे, त्यामुळे तो आज अजून अनेक वर्ष डिलिव्हर करेल.
हा. वा. हम्म हम्म.
ही सगळी जमिनीवरची माणसं आहेत.
पण मला सांगा सर, एरवी या दोघांना स्किट मध्ये तुम्ही डिरेक्ट करता आणि या सगळ्यांना घेऊन फिल्म मध्ये डिरेक्ट करणं, प्रत्येकाची एक वेगळी खासियत तुम्हाला या निमित्ताने कळली असेल ना, की एक नट म्हणून स्किट मधला डिरेक्ट करणं वेगळं आणि एक फिल्म डिरेक्ट करणं वेगळं, या लोकांबरोबरचं.
अगदीच अगदीच. नाही ना, मुळात कसं आहे ना की हे काय कॉमेडियन्स नाही आहेत ना, हे ऍक्टरच आहेत.
हम्म. बर.
ऍक्टर्सचं वैशिष्ट्य काय असतं, त्याला मिळालेल्या भूमिकेला न्याय देणं.
हम्म
ही माणसं तशी आहेत, ज्यांना स्किट फॉर्ममध्ये आल्यावर ते स्किटच्या पद्धतीने त्याला पोर्ट्रे करतील.
हम्म
सिनेमात आल्यानंतर त्यांनी सिनेमाच्या पद्धतीने केलं पाहिजे यासाठी आम्ही आग्रही होतो आणि त्यांच्या शूटिंगच्या दरम्यान सतत त्याचं भान आम्ही त्यांना देत होतो की थोडं सॉफ्ट पाहिजे आपलं, इथे एवढं ब्राईट नाही करायचं.
हम्म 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 हम्म.
हं, हं.
आणि सई आणि प्रसादला ना कॅमेराचा इतका अंदाज आहे की ते इतके ट्यून नट आहेत ते की त्यांना मॅग्निफिकेशन कळतं, लेन्स कुठली लावली तर आपले एक्सप्रेशन्स कसे असावे.
हं. हं. हं.
समीर, ईशा हे स्टेजचे नट आहेत, त्यांना ॲक्शन रिॲक्शन शिवाय काम नाही, तेवढं रिझल्ट नाही येऊ शकत.
बरोबर. हं. हं.
कारण अजून कॅमेराला बघून फक्त रिॲक्ट करणं याचा सराव नाही, कारण तो स्टेजचा नट आहे. सम्याला तर समोर माणूस असेल तरच रिॲक्शन होतं.
हां.
त्यामुळे तो मोठा टास्क होता त्यांच्यासाठी, पण त्याने खूप गोड काम केलेलं आहे.
हं, हं.
आणि ईशाचं सुद्धा तेच आहे, ती स्टेजचीच नटी. पण एकदा त्यांना अंदाज यायला लागला तर सिनेमासाठी खूप मोठं पॅकेज असेल इंडस्ट्रीला असं मला वाटतं.
इंडस्ट्रीज. वाह! मला सांगा सर, चल जाऊ डेटवर असे छान गाणं आहे. तुमचे डेटचा अनुभव किती आहेत चित्रपटामध्ये?
नाही, माझ्या असे ठरवून डेट करण्याच्या काळातले काय आम्ही नाही आहोत. आमचं जे तरुणपण होतं ते काही
हां, पण त्या काळातल्या डेटही खूप गोड होत्या आणि छोट्या-छोट्या गोष्टी होत्या, पण कमाल होत्या त्या सगळ्या.
तशी डेट नव्हती माझी. पण लग्नाआधी आत्ताची माझी जी पत्नी आहे ती मला पहिल्यांदा ज्यावेळी भेटली होती ती डेट माझ्यासाठी खास होती.
हं.
म्हणजे एका फंक्शनच्या ठिकाणी आम्ही दोघे एकमेकांना भेटलो आणि तिथे एकमेकांचं प्रेम एकमेकांसमोर कबूल केलं आणि त्यानंतर जे काही तास होते ते तास माझ्यासाठी कायम स्मरणात राहिलेली ती डेट आहे माझी.
हां. क्या बात है सर.
काय होतं, हे 5-7 मुलाखती झाल्या ना, वेगवेगळ्या डेट मी डिक्लेअर केल्या आहेत आणि या सगळ्या बायको बघणार आहे.
<laughs> खरी डेट सांगा सर.
अर्थात तिला मी सगळ्या डेट्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे ह्या डेटपर्यंत आमचा संसार उत्तम चालला आहे.
<laughs>
ट्रान्सपरंट ठेवलं आहे मी. तर डेट्स खूप म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर ना आपण ह्युमन आहोत आणि जर आपण संवेदनशील आहोत तर त्या त्या टप्प्यानं आपण रिॲक्ट करणारच, होणारच, त्या त्या वयात त्या त्या गोष्टी होणार.
हं. हं. बरं. हं.
अशा बऱ्याच डेट्स आहेत ज्याला तुम्ही डेट्स म्हणता.
हं, हं.
आमच्या काळात तर ते फक्त हुरहुर असायची, म्हणजे एक्सप्लेन करणंच नव्हतं.
हां.
एक मुलगी मला आवडते इथंच 4 वर्ष संपायची त्या मुलीला ते कळेपर्यंत, तोवर तर घरचे लग्न वगैरे करून टाकायचे.
हं. हां. हं.
त्यामुळे अनेक डेट्स तर डिक्लेअर व्हायच्या आतच संपलेल्या असायच्या त्या काळात.
<laughs> हां.
त्यामुळे तो अशा काळातले आम्ही आहोत. मग मला माझी एक आता काय नाही, सगळे उकरून काढतायत म्हणून डेट्स आठवत आहेत.
हां. <laughs>
<laughs> मला एक डेट अशी आठवते, त्याला डेट नाही म्हणता येणार, पण आम्ही जेव्हा मी 11वी 12वी FYला वगैरे होतो, त्यामुळे आमच्या कॉलनीमध्ये एक मुलगी आवडायची, स्वाभाविक आहे.
हं. हां. हं. हं.
आणि त्यावेळी एक दुजे के लिए नावाचा सिनेमा आलेला होता आणि असं त्यावेळी ना प्रपोज करणं वगैरे असं काही नव्हतं की तुम्हाला आवडतेच वगैरे.
बरोबर. हां.
ते ना येता जाता बघण्यातनंच त्या मैत्रिणींच्या कुजबुजीतनं, आपल्या मित्रांच्या ह्याच्यातनं त्यांना कळायचं की अरे हा हा आपल्याला आवडतोय की काय.
हं.
त्यामुळे ना असं डिक्लेअर प्रेम कधीच झालं नाही कोणाशी.
बरोबर.
पण आहे ना सूचक असायचं. म्हणजे तिने तिच्या घरचे जर दळणाला ती गेली तर आपणही सायकल घेऊन दळणाला जाणे.
हां.
म्हणजे चक्की हे डेट असायची. <laughs> बरं त्या चक्कीवर जाऊन काय करणार, तर काय तिच्याशी बोलणार का, तर नाही.
<laughs> हं.
तिथंच उभं राहून फक्त व्हायचं आणि मग तो चक्कीवर जितका वेळ तिच्या सहवासात राहता येईल ती डेट असायची.
हां, हां.
तर अशी डेट असायची. आणि त्यावेळी आपण एकमेकाला आवडतो याचं सूचक काय होतं माहिती आहे का? त्यावेळी एक दुजे के लिएला ना लाईट चालू बंद करण्याचं एक, तू पाहिलाच पिक्चर?
नाही आठवत नाहीये.
तुला आठवत नाही तर तू बघ तो पिक्चर. त्या काळातल्या तरुणांना प्रेमाचं अत्यंत सोपं सूचक त्यांनी सुचवलेलं होतं.
हां.
लाईट बंद करायचे ते दोघंही समोरासमोर राहायचे.
हां. हां.
मग त्या बंगल्याचे लाईट बंद चालू व्हायचे, त्यातनं कळायचं की एकमेकांची आठवण येते.
हां.
कळलं ना?
<laughs>
तर तसं ते आमच्या काळात होतं की तिथे बाथरूमचं लाईट बंद चालू केला, तिकडे बंद चालू झाला की डन, खूप बरं वाटायचं, छान झोप लागायची. म्हणजे ज्या गोष्टींना तुम्ही एक्सप्रेसच केलेलं नाही, कळलं ना, की तू मला आवडतेस किंवा तू मला आवडतोस, हे न बोलताही अनेक वर्ष एक नातं सुरू असायचं, ज्याला काय तुम्ही नाव द्याल.
<laughs> बरं. हां. हं. हं, हं. हां.
आणि फार गमतीशीर नातं आहे. तर अशा फेजेस मी पाहिल्या आहेत. त्या मुलीला प्रपोजच केलं नाही किंवा तिनेही प्रपोज केलं नाही, तिचं लग्न होऊन गेलं.
हं, हं.
मलाही नंतर काही वाटलं नाही, पुढे निघून आलो. पण एक 2-3 वर्ष एक कोणीतरी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते आणि आपण त्या व्यक्तीवर प्रेम करतोय, हे सूचकपणे एकमेकाला सांगण्यातच 4 वर्ष गेली आणि ते छोटे छोटे डेट्स तयार झाले.
हां. चांगला. <chuckles>
तर ही ना ह्या फेजेस तुमच्या जनरेशनला शक्य नाही.
हं, हं.
त्या सामाजिक बंधनामुळे आमच्या आणि सामाजिक बंधन आणि इतकं विकसित तंत्र हातात नसल्यामुळे ते आम्ही खूप छान त्या फेजेस, आम्ही खूप नशीबवान पिढी होतो.
ॲक्चुअली.
आम्ही ह्या सगळ्या भावभावनांच्या सगळ्या टप्प्यांचे ठेराव खूप छान अनुभवलेली मंडळी होती.
हं.
त्या काळात मोबाईल असते तर एका मिनिटात तू मला आवडतेस आणि तिने मी तुझ्याकडे त्या नजरेने पाहिलं नाही, याचे 2 मेसेजेस होऊन मोकळं होऊन गेलं असतं, है ना, संपलेलीच ती.
<chuckles> मोकळं झालं. हां. ती डेट तिथेच संपली असती.
पण तो काळ तसा नव्हता.
हं.
त्या काळात दीर्घकाळ चालायचं की असणं आहे, असण्याची शक्यता आहे, मला वाटतं हो, अरे नाही रे, <chuckles> असा तो 4 वर्षाचा काळ असायचा.
हां. <laughs>
अरे गंमत आहे म्हणजे आता तू खूपच खणलंस म्हणून सापडलं ते.
<laughs> बरं झालं ना?
<laughs> हा, मग बरं झालं, प्रश्नच नाही.
खणलं त्यामुळे.
<laughs>
वाह! पण हा नात्याचा गुलकंद आहे ना, तो सगळ्यांना आवडणार आहे. कारण कुणाला नातं आवडत नाही? कुठलंही नातं असो, प्रत्येकाला ते आवडतं आणि ते जेवढं मुरत जातं तेवढं गोड होत जातं. जशी तुमची मैत्री आहे, ही मुरत गेल्यामुळे फार गोड होत गेली. मला तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल ऐकायचंय.
बरं बरं.
कशी पहिली, म्हणजे काय म्हणूया, पहिली सुरुवात आणि आता ही मैत्री कुठपर्यंत येऊन थांबली, किंवा कसा प्रवास आहे हा मैत्रीचा?
मी 97 साली मुंबईत आलो. त्यानंतर मला कळलं Sachin Goswami एक नाटक डिरेक्ट करतायत, देव पावले नावाचं नाटक.
हं.
तेव्हा मी काही सचिनला ओळखत नव्हतो, पण माझा एक मित्र होता बाळकृष्ण शिंदे, जो मुंबईत होता त्या आधीपासून. तर बाळकृष्णने याच्याकडे गेला आणि तो याला म्हणाला की माझा मित्र साताऱ्याहून आलाय, त्याच्याकडे काही काम नाही, तुझ्याकडे काय आहे का? याने मला बघितलं, म्हणाला माझं सगळं कास्टिंग झालंय.
हं.
त्यामध्ये खूप उत्तम कास्टिंग होतं. अतुल परचुरे, विजय कदम, सुमित राघवन, नागेश मोरवेकर, असं खूप तगडं कास्टिंग होतं त्यात.
सुमित.
हं.
त्याच्यात फक्त एक यमदूताचं कॅरेक्टर होतं जे छोटं होतं. तो म्हणाला हे चालेल का, कारण तो जर चांगला नट असेल साताऱ्याचा तुझा तर खूप छोटं कॅरेक्टर आहे.
हं. हं, हं.
तो म्हणाला नाही नाही तो करेल. तर त्या दृष्टीने मी पहिल्यांदा मग त्या निमित्ताने आम्ही दोघे एकमेकांच्या संपर्कात आलो आणि मग त्याच्या तालमी सुरू असताना मी याला असिस्ट पण करायला लागलो आणि मग तिथून आमची मैत्री होत गेली.
हां, हां.
मग नंतर त्याला कळलं की मी नाट्य प्रशिक्षण मी सुद्धा घेतलंय
हां, हां.
मॉडर्न महाविद्यालयातनं पुण्याच्या, शिवाय मी काही वर्कशॉप्स केली आहेत. मग तो म्हणाला तू बहिशाल नाट्य प्रशिक्षण क्रमला पण आमच्यासोबत येत जा. मग मी तिकडे जायला लागलो. मग आमची मैत्री खूप आणि नंतर असं झालं की मी लिहू लागलो, म्हणजे मी लिहायला लागलो आणि मला एक आपसूक ह्युमर लिहावासा वाटला आणि त्यालाही तो आवडला.
हं. हं, हं.
म्हणजे आमची मैत्री टिकण्याचं कारण खरं तर मी लेखक असणं आणि तो दिग्दर्शक असणं हे पण असू शकेल.
असं.
मग
हां.
म्हणजे मी जर फक्त अभिनेता असतो तर ह्याच्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये मी नसतो.
हं, हं. हं, हं.
आम्ही एक दोन प्रोजेक्ट सोबत केले असते आणि मी दुसरं काहीतरी केलं असतं, ह्याने वेगळं. आमच्या दोघांच्या आवडीनंतर एकमेकांना एवढ्या पूरक ठरल्या ना की मी लिहितोय आणि हा दिग्दर्शन करतोय, म्हणून ते एकत्र काम करणं खूप झालं.
हं, हं, हं.
आणि स्वभाव खूप मॅच होत होते. एक विषय, या अमुक विषयांवर गप्पा मारणे, राजकारण अत्यंत आवडता विषय, चित्रपटांवर गप्पा मारणे, पुस्तकांवर बोलणे, गॉसिप करणे, प्रस्थापितांना नावं ठेवणे, अशा गोष्टी खूप सगळ्या एन्जॉय करत होतो.
बरं. हं.
काही व्यसनं त्या काळात समान होती, तर त्यामुळं ह्या गोष्टी माणसांना एकत्र आणतात.
<laughs> एकत्र. हां.
आणि मग ह्याच्या फॅमिली बरोबर ओळख झाली. मग ह्याची सचिनच्या बायको जे आहे सविता वहिनी आमच्या, म्हणजे ते पण खूप अशा आपुलकीने सगळ्यांना सामावून घेणारे कपल.
हं, हं. हं, हं, हं.
मग यातून आमची सगळी मैत्री ती वाढत गेली आणि ती आतापर्यंत चालत आली आहे.
क्या बात है! सचिन सर, मला फक्त एकच या मैत्रीचा धागा पुढे न्यायचा आहे की एवढ्या मैत्रीमध्ये हे लेखक दिग्दर्शक हे नातं आहेत, पण असं एक नातं जे एक मित्रच एक तो क्षण असतो ना किंवा तो एक दिवस असतो की सचिन माझ्याबरोबर होता म्हणून कमाल झालं किंवा तो दिवस माझ्या लक्षात राहतो दोघांचं नाव घेतल्यावर.
असं आम्ही एकत्रच असतो कायम, म्हणजे प्रत्येक वेळी
<chuckles> कामाव्यतिरिक्त ही मैत्री कशी आहे?
कामाव्यतिरिक्त ही मैत्रीण आमची खूप काय म्हणता येईल त्याला, एकमेकांच्या आयुष्याला पूर्णतः स्वातंत्र्य देणारी.
हं.
आम्ही असे असे मित्र नाही आहोत की याच्या घरच्या प्रत्येक घडामोडीत माझा इंटरफेरन्स असला पाहिजे.
हां.
मला खूप गोष्टी माहिती नसतात त्याच्या आयुष्यात की त्याच्या घरात काय चाललंय, माझ्या घरात काय चाललंय त्याला काही माहिती नसतं.
हं.
म्हणजे आम्ही जसं सचिन म्हणाला लेखक दिग्दर्शक आहोत म्हणून मित्र आहोत, तर त्याहीपेक्षा अनेक प्रोजेक्ट आम्ही वेगवेगळे पण केले. 4-4 वर्ष आम्ही, सचिन माझा एकही सिरियल लिहित नव्हता, मी डिरेक्ट केलेल्या अनेक सिरियल्स सचिनने नाही लिहिलेल्या.
हं, हं. हं.
आम्ही नाटकं एकत्र केली, सिनेमे एकत्र केलेत, पण सिरियल्समध्ये आम्ही खूप वेगवेगळी कामं केलीत.
हं. हं.
तो अनेक वर्ष डेली सोप लिहित होता, मी डेली सोप कधीच नाही केले.
बरं.
मी अनेक वर्ष मल्टी कॅमेरा सेटअप जे केलेत झीचे काही, त्यातल्या काहींना तो लेखक होता पण काहींना तो नव्हता.
हं, हं.
अनेक याला नव्हता, खुपते वगैरे याला तो लेखक नव्हता माझ्यावर.
हं.
पण तरी आमची मैत्री होती. म्हणजे तो जरी वेगळ्या ठिकाणी 3-4 वर्ष होती अशी की तो वेगळं लिहित होता, मी वेगळं करत होतो, पण आम्ही भेटायचो सतत नाटकाच्या निमित्तानं, ह्याच्याने काहीतरी मधल्या वेळात अरे काहीतरी करूया, अरे काहीतरी करूया.
हं. हं. हं, हं.
आणि संसाराच्या आपल्या फॅमिलीच्या बाबतीत म्हणजे त्याची बायको जी ती आमची स्टुडंट, त्यामुळे त्याच्या घराचं नातं फक्त त्याच्याशीच नाही, त्याच्या बायकोशी पण खूप जवळचे संबंध आहेत आमचे.
अच्छा. हां.
ती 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 मला सर म्हणते, माहिती आहे का तुला अजून, तिचा मी सर आहे, कारण मी शिक्षक होतो तिला.
हां. हां. बरोबर.
आणि हा तिचा मित्र आहे, कारण हा त्यावेळी शिक्षक नव्हता ज्यावेळी तिचं यांचं लग्न ठरलं त्याला मी पण होतो त्यावेळी तिथे.
हं. हं. लग्नाला. हं, हं.
तर त्यामुळे हे असं वेगळंच नातं आहे याच्या घराचं.
हं, हं.
आणि इतकी वर्ष आम्ही काम करताना ना की ह्याचा वाढदिवस आहे तर मी त्याला विश केलं पाहिजे असं आम्ही खूपदा विश पण नाही करत एकमेक, लक्षात पण राहत नाही. किंवा याच्या घरात वर्षाचा वाढदिवस आहे तर आमची फॅमिली जाऊन बसली असं कधी घडलं पण नाही, कधीच नाही इतक्या वर्षात.
<chuckles> हां. हं.
आणि त्याचा कधी राग पण नाही आला की आईला वर्षाचा वाढदिवस हे आलेच नाही, किंवा सविताचा वाढदिवस.
बरं.
मुळात आमच्याच वाढदिवस लुंग्यांवर करतो आम्ही.
<laughs>
मला शर्ट घालायला लावला कंटाळा येतो, जाऊ दे आता झोपूया कुठं करतो.
<chuckles> नाही.
थोडक्यात ना खूप नीरस असणं दोघांनी हे जास्त पूरक आहे आम्हाला ना, की याची फॅमिली चालली आहे कुठेतरी आणि मग तुझी फॅमिली पण चल, आणि मग दोन फॅमिली चालल्या आहेत, आणि मग ह्याच्या मुलाच्या नाव ठेवायला मग आम्ही पाहिजेच, आणि आम्ही 5 नावं शोधली आणि ह्याने 3 शोधली आहेत, मग त्याच्यात मी ठरवणार तुझ्या मुलाचं नाव.
हं. <laughs> हं. <chuckles>
हे असलं फालतू मैत्री नाहीच आहे आमची, कधीच नाही आहे.
असलं. <laughs> खरी मैत्री आहे ही.
त्यामुळे ना निर्व्याज मैत्री ज्याला म्हणतात, निरपेक्ष मैत्री ज्याला म्हणतात, की काही अपेक्षा नाही आहे.
हां. हां, निरपेक्ष मैत्री. हां.
की मला आठवत नाही की आम्ही एकमेकांच्या फॅमिलीत खूप कमी वेळा जेवायला पण गेलो, कधीतरीच वर्षानुवर्षात जातो.
हं, हं.
एक आहे मैत्रीची गंमत मात्र एक आहे की एकमेकाचं आपल्या जगण्यात अस्तित्व आहे हे मान्य करणारा एक धागा आहे छोटासा.
हं.
माहिती आहे, एक छोटीशी गंमत सांगतो की काही झालं, काही असलं तर आमच्याकडे असं होतं की चल मोठे वर्षा बोलवूया का जेवायला, त्याला काही कारण नसतं, पण ती एक आपुलकी आहे, है ना.
हं. हां.
खूप कमी मित्र आहेत आमच्या, सविताचे पण माझे पण. किंवा याच्या घराचं जेव्हा इंटेरियर केलं ना, ते आमच्या स्टुडंटनेच केलं.
हं.
त्यावेळी वर्षा त्याचे सुपरवायझर होते, तर त्यांनी एक सोफा बनवला होता, तो जरा उंच आहे, तर त्याचंही म्हणणं होतं गोस्वामी सर आले की त्यांना बसायला बरा पडला.
हां. हां. <laughs>
वर्षाही म्हणायची की नाही सरांना जरा बसताना कम्फर्टेबल.
बसायला कळलं.
तर मी त्या सोफ्यावर बसलो किती वेळा आहे, 3 वेळा बसलो. म्हणजे तो काही भाग, पण एखाद्या कुटुंबातल्या माणसासारखं आपल्याला ते वाटणं एवढं पुरेसं असतं ना.
<laughs> बरं. हं.
तर ते त्यामुळे ना खूप छान स्पेस एकमेकांना, फार हट्ट नाहीत एकमेकांच्या फॅमिलीच्या बाबतीत, निरपेक्ष, काय अपेक्षा नाहीत.
Correct, correct. हं. हं, हं, हं. मला वाटतं हे जे नातं आहे तुमच्यामध्ये क्रिएट झालेलं ते प्रत्येक नात्यात असायला हवं. ही स्पेस आहे ना, ही प्रत्येक नात्याला असायला, त्यामुळे हां.
हा, पण काही जर घडलं ना, असं अडचणीचं काही घडलं तर पहिले फोन आमचे एकमेकांनाच असतात. मग माझी आई वारली त्यावेळी अगदीच नवीन होतो त्या घरात आम्ही, त्यावेळी काय कोणीच नव्हतं ना, त्यावेळी मी त्यालाच फोन केला, अरे सचिन असंच झालंय, तो आला.
हं. हं.
अगदी निवडक मित्र आले होते. किंवा त्याच्याहीकडे काही घडलं तर तो पहिल्यांदा पहिल्यांदा असा आग्रह पण नाही आमचा, शेवटी आपण आपापल्या सगळ्या सर्कलमध्ये विवंचनेतनंच करतो, पण ते मला तो कळवतो किंवा मला त्याच्या त्या याच्यात सहभागी व्हावंसं वाटतं.
बरोबर. हां. हं, हं. बरं.
हाच बॉन्ड आहे.
वाह! आणि हा बॉन्ड आम्हालाही फार आवडतोय.
<laughs>
त्यामुळे thank you, thank you so much आणि आम्ही खूप उत्सुक आहोत 1 तारखेला गुलकंद बघण्यासाठी.
Thank you,
Yes.
thank you, thank you. तुम्हीही बघा नक्की.